आज रविवारी मित्रांनो, आणि तुम्हाला रेडिओचा आवाज येत असेल. आज भैरवनाथांचा वार असतो मित्रांनो आणि त्याच्यामुळे भरपूर भक्तगण सगळेजण मित्रांनो मंदिरामध्ये सकाळी सकाळी आरतीला येतात. मित्रांनो, आमचं असं गाव आहे, अजून नक्कीच बाकीची गावं पण असेल मित्रांनो, की सकाळी सव्वा सहाला आमच्या मंदिरामध्ये असा रेडिओ लागतो. त्याच्यामध्ये नाथांची गाणी असतील, अजून भगवंताची गाणी असतील, अशी गाणी लागतात. गाणी लागल्यानंतर साडेसहाच्या दरम्यान नंतर तिथं चौघडा वाजायला चालू होतो आणि चौघडा वाजून झाल्यानंतर साडेसात ते पावणे सातच्या दरम्यान सकाळ संध्याकाळ तिथं आरती होते, म्हणजे होतेच फिक्स. आणि ही आरती गावातल्या सर्व लोकांना ऐकायला जाते. ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य दुसरं काय असू शकत नाही मित्रांनो. आणि मित्रांनो, आता त्याच आरतीसाठी मी पण चाललो आहे. त्या आरती मी तुम्हाला नक्कीच दाखवतो मित्रांनो. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी राहतो वरच्या आळीला. पसरणी गावामध्ये अशा भरपूर आळ्या आहेत मित्रांनो. चावडीतून तुम्ही जर आला तर चावडी मेन आहे गावाची. चावडीतून आता मी ज्या भागातून चाललो ही वरची आळी आहे. वरच्या आळीचा मेन स्पॉट आपण सांगितलं तर आपण सांगू शकतो की शिवाजी नवतरुण मंडळ असू द्या, आधार पतसंस्था असू द्या, नाहीतर मराठी दातांचं घर जे मेन मानलं जातं, तर हे जर तुम्ही सांगितलं तर कोणी तुम्हाला ओळखेल ओळखेल. नाहीतर पानसेवाडा असू द्या, ह्या साईडला आपल्या काकांचा वाडा आहे. ईश्वरी मंदिर आज आत्ताच याचं मित्रांनो जीर्णोद्धार झालेलं आहे, बघू शकताय मित्रांनो. गावामध्ये जुनी घरं भरपूर आहेत मित्रांनो आणि अशी मस्त टोलेजंग नवीन घरं पण झालेली आहेत. हे आमच्या बापूंचं घर आहे. लोकांना वाटतं की गावाचं वातावरण ज बंद झालेलं आहे, गावात आर सी सी घरं झाली, असं नाही मित्रांनो. पण आमची जी परंपरा आहे काय हे गावामध्ये तशी टिकून आहे, ते बंद नाही झालेली. ते बदलल्यामुळे काही परंपरा बंद होत नाही. तसं आता हे सर्वजण जे गाडीवर चाललेत मित्रांनो, हे सर्वजण चाललेत काड्यामध्ये. ज्या काड्यामध्ये आपण भैरवनाथांची पालखी जिथून आपण घेऊन आलो तिथं काड्यामध्ये मेन भैरवनाथांचं स्थान आहे. चावडीमध्ये आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा दिसतील तीन मंदिरं. त्याच्यामध्ये आहेत मधलं जे मंदिर आहे मित्रांनो ते शंकर भगवानांचं मंदिर आहे. त्याच्यानंतर उजव्या साईडला आहे ते दत्तगुरूंचं मंदिर आणि डाव्या साईडला आहे ते मित्रांनो तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर. त्याच्याच साईडला भव्य दिव्य असं उद्योगशिल्प जे बीजी शिर्के साहेबांच्या स्मरणार्थ बांधलेलं आहे मित्रांनो.
ही देवळाळी आहे.
तुम्ही बघू शकताय तुमच्या अंगामध्ये एवढी ऊर्जा येते की ह्या दिवसात काय करून काय नाही. दिवसाची सुरुवात जर मित्रांनो अशी सकाळची झाली, मला सांगा तुम्ही की भगवंतांची गाणी ऐकून, भगवंतांचं नामस्मरण करून तर आयुष्यात अजून आपल्याला काय पाहिजे आणि आपण दिवसात काही करू शकतोय. तर ही मित्रांनो आमचं मंदिर श्री काळ भैरवनाथ मंदिर, जागृत देवस्थान पसरणी. तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये हे मंदिर बघता मित्रांनो. मंदिराचं काही वेगळं सांगायचं नाही, हे नाथांचं मंदिर आहे. असं मंदिर मित्रांनो, आता मंदिराचं जीर्णोद्धाराचं पण काम चालू आहे, लवकरच ते पूर्ण होईल आणि ज्यावेळी तुम्ही याल त्यावेळी तुम्हाला बघायला भेटेल की बघू शकता मित्रांनो. पंच्या नावानं चांग भले.